ज्ञानदीप लावू जगी.
देवाचा विसर पडला.
विसरली तया थोर झाली
वा गुरुजी,
विसरली तया थोर झाली.
वा. देवाचा विसर पडला ना महाराज, पचतील खाणी 84च्या. कारण त्याचा विसर पडू देऊ नका. का? कारण त्यांनी आपल्याला शरीर दिले. कोणी दिले? जेने हा जीव दिला तयाचे करीन मी. मग अनमोल किमतीचा ठेवा त्याने आपल्याला दिला महाराज. इतकं पवित्र माणसं आहेत आपण, भाग्यवान माणसं आहेत. जास्त पाप झालं तर माणसाला नरकात जावं लागतं, जास्त पुण्य झालं तर माणसाला स्वर्गात जावं लागतं, जास्त ज्ञान झालं तर माणूस मुक्त होतो, जास्त अज्ञान झालं तर माणूस बद्ध होतो. पण पाप पुण्य समान झालं की नरदेह तुटला आयुष्याचा दोरा. आयुष्याची माळ तुटली की माणसाला इथं राहत नाही. मी तीन वाक्य नेहमी सांगतो. फुलातला सुगंध गेला की फुलाला किंमत शून्य आहे. भयमुखाच्या शेंगातला दाना गेला की टरफलाला किंमत शून्य आहे. आणि याच्यातलं आयुष्य गेलं की याला किंमत शून्य आहे. फुलातला सुगंध गेला मुक्काम त्याचा उकंड्यात आहे. भयमुखाच्या शेंगातला दाना गेला टरफलाचा मुक्काम चुलीत आहे. आणि याच्यातलं आयुष्य गेलं याचा मुक्काम मसन वाटेत आहे. लक्ष याला ठाव स्मशानीचा, झाला प्रेत रूप शरीराचा भाव, झाला प्रेत रूप शरीराचा भाव, लक्ष याला ठाव.
झाला प्रेत रूप शरीराचा भाव भाव. एकदा शरीराचा भाव प्रेत रूप झाला त्याला घरात ठूत. माणूस मेल्यावर घरात किती तास ठेवते तुमच्या इकडे? अर्धा तास. आणि लय पैशावाला पाहुणा असेल यायचा लायरा असेल तर मग आणि लय झालं तर 2 तास. पण 2 तास झाले घरातलेच माणसं म्हणते त्याला आता काढा काढा म्हणती याचा भूमी झाला भार. काढा काढा म्हणती याचा भूमी. अरे स्वजन गोत्रज करीती विचार. काढा काढा म्हणती याचा भूमी झाला भार. स्वजन गोत्रज करीती विचार. काढा काढा म्हणती याचा भूमी झाला भार. काढा काढा म्हणती याचा. काढा काढा म्हणती याचा भूमी झाला भार. घरात ठुत नाहीत महाराज. जोपर्यंत आयुष्य शरीरात तोपर्यंत परमार्थ करून घ्या. आयुष्य संपलं आपल्या हातात काहीच नाही महाराज, काहीच नाही. चोर निघून गेल्यावर सावध व्हावं का येण्याच्या अगोदर सावध राहावं? येण्याच्या पाणी लागलं, पाणी प्यायचं झाल्यावर पाणी जवळ पाहिजे का पिण्याच्या अगोदर पाहिजे? अगोदर जवळ पाहिजे. त्या बघा असे माणसं पुढं म्हणले होतं 3 वाजले तरी घोर नाही महाराज. सांग पाटला काय करू तू उपट पहाटे पेरगू चल द्या रागडार महादेव उघडा ताण घ्यायचं. असे माणसं पुढं पाहिजेत महाराज. आणि मोकळे माणसं पाहिजेत. घालीन लोटांगण मोकळं पटांगण, ताण घ्यायचं नाही महाराज. हो बघा, समय विजल्यावर तेल टाकाव का विजण्याच्या आत टाकाव? बोला जा, अगोदर टाकाव. चोर निघून गेल्यावर सावध हो का येण्याच्या अगोदर राहा? अगोदर. महापूर येण्याच्या अगोदर गाव सोडाव का आल्यावर सोडाव? आल्यावर सोडून उपयोग नाही, येण्याच्या अगोदर. तसं चोर निघून गेले सावध होऊन उपयोग नाही. साप निघून गेल्यावर काठी घ्यावं का आधी जवळ ठेवा? तसं जीवन आहे. परमार्थ कधी करावा? मरण येण्याच्या अगोदर करा. कारण मरण आल्यावर शरीराची अवस्था कशी होती म्हातारपणात. आयुष्य भरली साठी तुझे हाती येईल काठी. आवाज वाढ.
आहा, आयुष्य भरली तुझे हाती येईल काठी, मग चाववेना भाकर रोटी, नाक हनवटी लागली. हा, सावधान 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 सावधान. क्या बात आहे. सावधान सावधान. मरायच्या अगोदर परमार्थ करा. जावा तर सगळ्याला लागणार आहे. कोण अमरपटा घेऊन आलेला नाही महाराज. सांगणारा जाणार आहे, ऐकणारे बी. एक दिवस ठरलेला आहे, जन्म आपल्या हातात नाही, मृत्यू आपल्या हातात नाही, फक्त मध्ये जगायचं कसं एवढं आपल्या हातात आहे. काही माणसं जगत असताना शेणासारखं जगत आहेत, काही माणसं जगत असताना गौरीसारखं जगत आहेत, आणि काही माणसं जगत असताना कापरासारखं जगत आहेत. शेण पेटत नाही, मुक्काम त्याचा 12 महिने जाग्यावर आहे. गौरी पेटती, जगाला राख शिल्लक होती. कापूर स्वतः जळतो आणि जगाला आनंदित करतो महाराज. कापुराच्या वाती आपण गेल्याच्या नंतर चार माणसांनी म्हणावं हे व्यक्तिमत्व चांगलं होतं महाराज. काय जगले महाराज. नाव आनंदराव होतं, म्हणायला काका होते, पण काय समाज जमला. आपण गेल्याच्या नंतर लोकांनी म्हणावं माणूस आहे ना, चॅलेंज नाही. आपण मराव म्हणून लोकांना नवस करू नाही बरं. काय कायचं जगणं इतकं दलिंदर आहे महाराज. काय काय माणसं कुठं बी जाऊ दे, फिसका फिसकीची महाराज. आणि कुठं गेले की चालता चालता भांडणं लावणार. आम्ही नरकवासीन आलो खालीवरी करण्याशी, दुसरा धंदा. अहो आलोच कशाला, करायलोत काय, याचा काही मेळ नाही महाराज. आलोच कशाला, त्याचा मेळ नाही, करायलोत काय, याचा मेळ नाही, आणि जायचंय कुठं, याचा तर मेळच लागला नाही. चार गोष्टीची भूल पडू नये माणसाला. किती गोष्टीची? पहिलं देवाची भूल पडू नये, दुसरं संतांची भूल पडू नये, तिसरी आई वडिलांची भूल पडू नये, आणि चौथी मृत्यूची भूल पडू नये. देवाचा विसर पडला.
विसरली तया थोर झाली.
वा गुरुजी.